बातमी क्रिकेट विश्वातील, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला बसणार मोठा फटका. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. ICC champions ट्रॉफीला सुरुवात होण्यासाठी अवघे काही दिवस उरले असताना पाकिस्तानातून मोठी अपडेट समोर आली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार आतापर्यंत पाकिस्तानातील तीन मैदानांचे काम पूर्ण झालेले नाही. या स्टेडियममध्ये आणखी बरेच काम करण्याचे बाकी आहेत. ICC champions ट्रॉफीसाठी पाकिस्तानमध्ये तीन स्टेडियम बांधले जात आहे. या स्टेडियमचे काम ऑगस्ट 2024मध्ये सुरू झाले होते. ते 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार होते. मात्र ते अद्याप झालेले नाही. त्यामुळे पाकिस्तानकडून यजमानपद कधीही काढले जाऊ शकते, अशा बातम्या आता समोर येत आहे. ICC champions trophy सुरू होण्यासाठी केवळ 34 दिवस उरले आहेत. कोणत्याही परिस्थितीत अपूर्ण स्टेडियमची कामे 25 जानेवारीपर्यंत पूर्ण करावी लागतील, असे ICCकडून पाकिस्तान बोर्डाला सांगण्यात आले आहे. मात्र त्याआधीच पाकिस्तानच्या ढिसाळ नियोजनाचे धक्कादायक चित्र समोर येत आहेत. या वाईट व्यवस्थेचा फटका पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला सहन करावा लागू शकतो. त्यामुळे पाकिस्तानला चॅम्पियन्स ट्रॉफीचे यजमानपद गमवावे लागू शकते. चॅम्पियन्स ट्रॉफीचे यजमानपद पाकिस्तानकडून काढून घेतल्यास UAEमध्ये हे सामने खेळवले जाऊ शकतात. त्यामुळे हा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मोठा धक्का बसेल. 19 फेब्रुवारीपासून ICC champions trophy सुरू होत आहे. पहिल्या सामन्यात पाकिस्तान आणि न्यूझीलंड संघ आमनेसामने येणार आहेत. त्याचवेळी भारतीय संघ बांगलादेश विरुद्धच्या सामन्याची तयारी करणार आहे. भारताचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध 22 फेब्रुवारीला होणार आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.